कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे दोन मे रोजी आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित राहणार असून यांच्यासह शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, maharashtra Navnirman Sena, Republican Party of India, Rasap, People's Republican Party या महायुतीच्या घटक पक्षांचे प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. डोंबिवलीचे ग्रामदैवत श्री गणेश मंदिरात दर्शन घेऊन डॉक्टर श्रीकांत शिंदे अर्ज भरण्यासाठी जातील. श्री गणेश मंदिरापासून संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलापर्यंत भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. यावेळी मोठे शक्ती प्रदर्शन केले जाणार आहे. गेल्या महिन्याभरापासून डॉक्टर श्रीकांत शिंदे मतदारसंघात निवडणूक प्रचारार्थ विविध मान्यवर मंडळींशी भेटी, पदाधिकाऱ्यांशी संवाद यांसह अनेक सार्वजनिक उपक्रमांना उपस्थित राहत आहेत. तसेच विविध समाज संघटनांकडून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जाहीर पाठिंबा देखील जाहीर करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर दोन मे रोजी निघणाऱ्या मिरवणुकीला लाखोंच्या संख्येने शिवसैनिक तसेच विविध समाज बांधव उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. डोंबिवलीचे ग्रामदैवत असलेल्या श्री गणेश मंदिरात सकाळी नऊ वाजता दर्शन घेऊन डॉक्टर श्रीकांत शिंदे अर्ज दाखल करण्यासाठी निघतील. गणेश मंदिरापासून सुरू होणारी मिरवणूक बाजीप्रभू चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, चार रस्ता नाका, लोकमान्य टिळक चौकामार्गे जिमखाना रस्त्यावरून संत सावळाराम महाराज क्रीडा संकुलापर्यंत जाईल आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतील. Bureau report, Nyay Darbar, Dombivli.